साहेबांच्या बरोबर आम्ही सगळ्यांनी काम केलंय, त्यामुळे दिघे साहेबांबरोबर त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक, कार्यकर्ते वेगवेगळे होऊ शकत नाही. कारण दिघे साहेबांनी जे या महाराष्ट्रासाठी, ठाणे जिल्ह्यासाठी, समाजासाठी जे काम केलंय ते काम कुणालाही विसरता येणार नाही. आज मी मुख्यमंत्री आहे तो दिघे साहेब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून, म्हणजे दुःखामध्ये सुखामध्ये तर सगळे, आनंदाच्या वेळेस तर सगळे सोबत राहतात, परंतु दुःखामध्ये संकटामध्ये पाठीशी उभं राहण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं आणि त्यामुळेच एक ठाण्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला. आणि आम्ही बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार, दिघे साहेबांची शिकवण आम्ही घेऊन पुढे चाललोय. सरकार आम्ही दोन वर्षापूर्वी स्थापन केलं आणि सरकार स्थापन केल्यानंतर या सर्वसामान्य लोकांसाठी, या सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आम्ही निर्णय घेतला. आज राज्यामध्ये जर आपण पाहिलं, अडीच वर्षाचा कालावधी जर आपण पाहिला महाविकास आघाडीचा आणि दोन वर्षाचा महायुतीचा कालावधी पाहिला तर बंद पडलेले प्रकल्प, बंद पाडलेले प्रकल्प हे सगळे आम्ही सुरू केले. आज राज्यामध्ये सगळीकडे जे काही एक विकासाची जी काही कामं सुरू पाहतोय आपण, ती सर्व कामं जी आहेत एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक भूमिका आम्ही घेतली आणि सर्वसामान्यांच्या हिताची भूमिका घेतली म्हणून हे सर्व सुरू आहे. एकीकडे विकास आम्ही करतोय, दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही आणतोय. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री शेतकरी वीज बिल माफ योजना, हे सगळ्या ज्या योजना आहेत म्हणजे विकास आणि कल्याण या दोघांची सांगड आम्ही घातलेली आहे. आणि म्हणूनच हे राज्य जे आहे हे सर्वसामान्यांच्या हिताचा विचार करून पुढे चाललं. बाकी आम्हाला वैयक्तिक कुणालाही कुठलाही स्वार्थ नाही. हे राज्य पुढे गेलं पाहिजे, या राज्याचा विकास झाला पाहिजे, या राज्यातल्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ सगळ्यांच्या जीवनामध्ये एक चांगले दिवस आले पाहिजे ही आमची भावना ठेवून आम्ही काम करतोय. त्यामुळे ही भावना ठेवली, सरकारचं काम बघितलं म्हणून आज पन्नास आमदार माझ्यासोबत आले, आज तेरा खासदार आले, आज हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते दररोज सोबत येत आहेत. याचं कारण एवढंच आहे की आमचा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ न ठेवता फक्त एकच स्वार्थ आहे, या राज्याचं कल्याण झालं पाहिजे. आणि हे आनंद दिघे साहेबांची शिकवण.